तो सिंदगी या गावचा राहणार आहे. आणि विष प्राशन केल्यानंतर त्याला सुरुवातीला अहमदपूरला आणि अहमदपूरवरनं लातूरला त्या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. उपचार पूर्ण झाल्यानंतर सुदैवाने त्या ठिकाणी तो त्यातनं रिकवर झाला आणि त्याला डिस्चार्ज करण्यात आलेला आहे. परंतु त्यावेळेस आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की त्याला जेव्हा दवाखान्यात ॲडमिट केले गेले त्यावेळेस त्याच्याकडे एक चिठ्ठी त्याच्या नातेवाईकांनी त्या ठिकाणी आपल्याला सादर केली होती, जी त्याच्या खिशातून मिळाली असं आपल्याला सांगण्यात आलं होतं. आणि जी चिठ्ठीमध्ये त्या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं मजकूर त्या ठिकाणी लिहिलेला होता, कारण 2च दिवसानंतर तो त्या आंदोलनासाठी मुंबईला जाणार होता आणि त्या अनुषंगानं आरक्षण मिळावं म्हणून ती चिठ्ठी लिहून त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला. राजगी, तालुका निलंगा येथील शिवाजी वाल्मिक मेळे या व्यक्तीचा त्या ठिकाणी इलेक्ट्रिक शेगडीचा त्याला करंट लागून इलेक्ट्रिक्युशन त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला होता. आणि त्या मृत्यूच्या अनुषंगाने तपास करत.